संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत समजल्या जाणाऱ्या पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिरात एक तळघर आढळून आले. मंदिराच्या संवर्धनाचे काम सध्या सुरू आहे. फरशीचे काम करत असताना एक पोकळी दिसून आली. साधारणपणे पाच ते सहा फूट खोल एक खोली आहे. पुरातत्व विभागाने मंदिरात आढळलेल्या तळघराची सविस्तर पाहणी केली. यामध्ये विष्णूच्या दोन तर महिषासूर मर्दिनी तसेच पादुका आणि दोन छोट्या मूर्त्या आढळून आल्या. तसेच काही जुनी नाणी देखील आढळल्या. या मूर्ती साधारणपणे सोळाव्या शतकातील असतील असे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने यांनी सांगितले. मात्र याबाबत संशोधन केल्यानंतरच अधिक माहिती समोर येईल असेही त्यांनी सांगितले. हे तळघर पाच फूट बाय पाच फुटाचे असून त्याची उंची सहा फूट आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्यासह मंदिर समितीचे सह अध्यक्ष, अभ्यासक आणि महाराज मंडळींच्या उपस्थितीत तळघरातील या मूर्ती बाहेर काढण्यात आल्या. येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संवर्धनाच्या कामामुळे श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे लांबूनच दर्शन सुरू आहे. काम अंतिम टप्प्यात असून रविवारी दोन जून रोजी विठ्ठलाचे पदस्पर्श म्हणजे देवाच्या पायावर डोके ठेवून दर्शन सुरू केले जाणार आहेत. हे संवर्धनाचे काम सुरू असताना मंदिरातील हनुमान दरवाजा म्हणजे विठ्ठलाचे पदस्पर्श घेऊन बाहेर पडताना डाव्या हाताला फरशी बदलण्याचे काम सुरू होते. त्या ठिकाणचा दगड काढला असताना खोल अंधार दिसून आला. संबंधित कामगारांनी मंदिर समितीला ही माहिती दिली. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी व्यवस्थापक यांनी तात्काळ पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतले. प्राथमिक पाहणीत पाच ते सहा फूट खोल एक खोली आढळली आणि त्यात या मूर्त्या आढळून आल्या. पुरातत्व विभागाकडून पुढील तपासणी केली जात असून याबाबतची माहिती देण्यात येणार आहे. Sambhajinagar Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.